बंधू भगिनी, उपस्थित सर्व कार्यकर्ते, आज प्रचाराच्या शुभारंभासाठी उपस्थित आपल्या सर्वांचे कुटुंब प्रमुख आदरणीय मोठेदादा, आदरणीय बाळदादा, माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय धैर्यशीलजी भैयासाहेब, आदरणीय आपल्या माळशिरस तालुक्याचे आमदार आदरणीय उत्तमरावजी जानकर साहेब, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन्ही पक्षाचे उपस्थित सर्व सन्माननीय नेते मंडळी, उपस्थित सर्व पदाधिकारी व उपस्थित पत्रकार बंधू, खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं आपल्या अकलूज ग्रामपंचायतीचं नगरपालिकेमध्ये रूपांतर करताना आपण सगळ्यांनी एक कुटुंब म्हणून लढा उभा दिला, लढा उभा केला आणि जवळपास 43 दिवस आपण सगळ्यांनी साखळी उपोषण करून ह्या अकलूज ग्रामपंचायतीचं रूपांतर अकलूज नगरपालिकेमध्ये करण्यात आपल्या सर्वांना यश आलं. आणि तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या मित्रपक्षाचे सर्व ज्येष्ठ मंडळी म्हणजे आदरणीय संभाजी शिंदे साहेब असतील, सन्माननीय नाना असतील, स्वप्नील भैया असतील, धनंजय डिकोळे असतील, ह्या सगळ्यांनीच त्या काळी आपल्याला त्या उपोषणामध्ये देखील मदत केली आणि गावातल्या प्रत्येक संघटनेने पक्षाने आपल्याला मदत करण्याची भूमिका घेतली आणि त्यामुळे कुठेतरी आपण या ग्रामपंचायतीचं रूपांतर नगरपालिकेमध्ये करण्यामध्ये आपल्याला यश आलं. 2021 साली आपली ग्रामपंचायतीचं रूपांतर नगरपालिकेमध्ये झालं, परंतु तेव्हापासून ही पहिलीच निवडणूक आपण सामोरे जात आहे. त्यामुळे जवळपास 4 वर्षाचा कालावधी उलटून गेलेला आहे आणि ह्या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण जवळपास 60 कोटी रुपयाचा निधी आपल्या गावामध्ये रस्ते, गटरी, वीज म्हणजे सर्वसामान्य नागरिकाच्या ज्या रोजच्या दैनंदिन अडचणी असतात त्या सोडवण्यासाठी जवळपास 60 कोटी रुपयाचा निधी प्रशासक असताना सुद्धा आपण आणण्यामध्ये आपल्या नेतृत्वामुळे यशस्वी झालो. खऱ्या अर्थाने ही फार मोठी बाब आणि आनंदाची बाब आहे. त्याचबरोबर आपण आदरणीय रणजितदादांच्या आमदार फंडातून आपल्या गावामध्ये जवळपास 2 कोटी रुपये शौचालयांसाठी आणले, कारण का जी व्यापारी पेठ आहे, व्यापारी भाग आहे किंवा ज्या लोकवसाहतीमध्ये शौचालयाची कमतरता भासत होती, असे जवळपास 10 ठिकाणी आपण हे नवीन अत्याधुनिक शौचालय उभारण्याचं काम नगरपालिकेच्या माध्यमातून केलं. मग त्यात लोणार गल्ली असेल, शिवाजी चौक असेल, रामायण चौक असेल, अशा 10 ठिकाणी आपण हे शौचालय उभारले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे अकलूजला आदरणीय सहकार महर्षींनी देण दिली, 1970च्या दशकामध्ये देखील अकलूजला एक सुसज्ज अशी पाणीपुरवठा योजना आदरणीय सहकार महर्षींमुळं मिळाली. आणि त्या काळात देखील भविष्याचा विचार करून आदरणीय सहकार महर्षींनी ती पाणीपुरवठा योजना ग्रॅव्हिटीने अकलूजला पाणी दिलं. म्हणजे इतका पुढचा विचार आपल्या नेतृत्वाने आपल्या गावासाठी केलेला आहे. आणि त्याच पद्धतीने आत्ता देखील आमच्या सगळ्यांचीच इच्छा होती की अकलूजमध्ये आपल्याला रोजच्या रोज नागरिकांना पाणी देता आलं पाहिजे. त्यासाठी म्हणून आदरणीय मोठेदादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला आणि अकलूज पाणी पुरवठा योजनेला जवळपास 212 कोटी रुपये शासनाच्या मार्फत आम्ही मिळवून देण्यात यशस्वी झालो. आणि खऱ्या अर्थाने ही पाणी पुरवठा योजना उद्याच्या अकलूजच्या भवितव्यासाठी फार महत्त्वाची आहे. कारण ह्या पाणी पुरवठा योजनेत जर आपण बघितलं तर सगळ्यात महत्त्वाची आपल्या जुनी समस्या होती ग्रामपंचायत असताना की जेव्हा आपण इरिगेशन खात्याकडनं पाणी मागायचो आणि ते पाणी आपल्याला द्यायला जायचे तेव्हा जवळपास 5-7 किलोमीटर कॅनलमधनं पाणी यायचं, त्यात पाण्याचे लॉसेस व्हायचे आणि कमी प्रमाणात आपल्याला पाणी मिळायचं. आणि आपला साठवण क्षमता जी होती ती अवघ्या 20 दिवसाची होती. परंतु ह्या नवीन योजनेतनं आपण 77 मैलापासून जवळपास 10.5 किलोमीटरची पाईपलाईन ही विजुरी तळ्यापर्यंत केलेली आहे. म्हणजे आपण इरिगेशन खात्याकडनं पाणी घेत असताना आता कुठल्याही प्रमाणाचे लॉसेस त्या पाण्यामध्ये होणार नाहीत आणि थेट आपल्या तळ्यामध्ये ते पाणी आपल्याला उपलब्ध होऊ शकतं. त्याच पद्धतीने जर आपण, मी मगाशी म्हणालो की जवळपास 20 दिवसाची साठवण क्षमता, 20 ते 22 दिवसाची साठवण क्षमता आपल्या तळ्याची होती. आता त्याच तळ्याला खोलीकरण, अस्थिरीकरण आणि त्याची साठवण क्षमता आपण आता वाढवून जवळपास 60 ते 70 दिवसाची केलेली आहे. आकडेवारीतच बोलायचं झालं तर आत्ताचा जो आपला टँक आहे तो जवळपास 220-225 MLDचा आहे आणि ह्या आपल्या योजनेच्या माध्यमातून जवळपास 225 MLDचा जो टँक आहे तो आता जवळपास 680 MLDचा झालेला आहे. त्यामुळं निश्चितप्रमाणे उद्याच्या भविष्यात अकलूजकरांना शुद्ध पाणी आणि रोजच्या रोज पाणी प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक घराघरामध्ये नळाला पाणी येणार आहे. त्याचबरोबर आदरणीय मोठेदादांच्या मार्गदर्शनाखाली आपण ह्या गावासाठी अंडरग्राऊंड गटरची योजना देखील मंजूर करून आणली आणि त्या योजनेला देखील जवळपास 120 कोटी रुपयाचा मुबलक असा निधी दादांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या गावामध्ये आला. त्याचबरोबर रस्ते सुधारणा रस्त्यांसाठी जवळपास आपण 120 कोटी रुपयाचा निधी आणला. म्हणजे तिन्ही योजना आपल्या एकत्रित मंजूर झाल्या आणि गावामध्ये आता फार मोठ्या प्रमाणात काम चालू झालेलं आहे. निश्चितप्रमाणे एवढ्या मोठ्या योजना एकत्रित चालू झाल्यामुळे काही ठिकाणी रस्त्यांची समस्या निश्चितप्रमाणे नागरिकांना जाणवत असेल, परंतु मी सगळ्यांना खात्री देऊ इच्छितो की उद्या ह्या वॉटर सप्लायची लाईन गेली, अंडरग्राऊंड गटरची लाईन गेली की मी तुम्हाला खात्री देऊ इच्छितो, अकलूजमधला रस्ता ना रस्ता हा नवीन सिमेंट आणि डांबरीकरणाचा करून देण्याची तरतूद देखील आदरणीय मोठेदादांच्या मार्गदर्शनाखाली आपण इथं घेतलेली आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी आता लक्षात ठेवलं पाहिजे की अकलूज जेव्हा ग्रामपंचायत होती त्या काळात आपल्याला पैसे एवढ्या मोठ्या प्रमाणात उपलब्ध होत नव्हते, तरी देखील आम्ही काटकसरीने पैसे वापरून अकलूजमधल्या ज्या लोकवसाहतींना पुनर्वसनाची गरज होती, म्हणजे 1070 झोपडपट्टी असेल, नायर झोपडपट्टी असेल, विकासनगर असेल, 21 खोल्याच्या पाठीमागचा परिसर असेल, ह्या सगळ्या परिसरांमध्ये सगळ्या नागरिकांना चांगल्या प्रकारची रस्ते, वीज, पाणी, लाईट उपलब्ध करून तिथं देण्याचं काम आदरणीय मोठेदादा बाळदादा यांच्या मार्गदर्शनाखाली आपण करण्यात ग्रामपंचायत असताना देखील यशस्वी झालो. त्यामुळे निश्चितप्रमाणे पुढच्या काळात देखील आपल्या नगरपालिकेचा पैसा काटकसरीने योग्य पद्धतीने वापरून आपल्या नागरिकांना जास्तीत जास्त सेवा कशी पोचवता येईल यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत. आणि उद्याच्या भविष्यामध्ये निश्चितप्रमाणे आदरणीय मोठेदादांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या गावामध्ये नवीन नवीन योजना राबवण्याची आमची संकल्पना आहे. आज आपण नारळ फोडलाय त्यातल्या निश्चित काही मुद्दे मी आपल्याला सांगू इच्छितो. आज जो आपलं जुनं स्टँडचा परिसर आहे, जुनं स्टँड आहे, ते देखील विकसित करण्याचं काम आपण आदरणीय मोठेदादांच्या खाली शासनाकडे पाठपुरावा करतोय आणि ते प्रस्ताव देखील अंतिम टप्प्यात आहे. आणि नवीन जुन्या स्टँडला आता आपण व्यापारी संकुल उभारतोय, तिथं मनोरंजनाची साधनं उभारतोय, तिथं नवनवीन तरुणांना रोजगार कसा मिळेल ह्याच्यासाठी आपले नेतृत्व प्रयत्न करत आहे. त्याचबरोबर जे अकलूजमध्ये आपलं सरकारी रुग्णालय आहे ते आत्ता 50 बेडचं आहे, ते देखील आपण शासनाकडे मागणी केलेली आहे की आमच्या उपजिल्हा रुग्णालयाला 100 बेडची अत्याधुनिक सुविधा असलेलं हॉस्पिटल अकलूजमध्ये आदरणीय मोठेदादांच्या मार्गदर्शनाखाली आपण इथं उभारतो. त्याचबरोबर फायर ब्रिगेडचं स्वतंत्र नगरपालिकेला स्टेशन असावं अशा प्रकारची मागणी देखील आपण त्या माध्यमातून केलेली आहे. त्यामुळे अशा भविष्यकाळामध्ये नवीन नवीन योजना आपल्याला अकलूज नगरीमध्ये राबवायच्या आहेत आणि आपण ह्या निवडणुकीला सामोरं जात असताना सगळ्यांनी एकजुटीने एक ताकदीने हा लढा पुढे नेऊयात अशाच प्रकारची अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून बोलतो. आपण सगळेजण आज इथं उपस्थित झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि उद्याच्या 2 तारखेला आदरणीय विजयदादांच्या मार्गदर्शनाखाली तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे. त्याच्यासमोरचं बटन दाबून आपल्या 26च्या 26 उमेदवार आणि 27वा नगराध्यक्ष आपण सगळ्यांनी भरघोस मताने निवडून द्यावा, अशा प्रकारची आशा अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय बाबा. सभेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित सोलापूर जिल्हा शिवसेना प्रमुख सन्माननीय नामदेव नाना वाघमारे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांच्या या ठिकाणी स्वागत करतोय आणि यानंतर मनोगत व्यक्त करण्यासाठी मी आमंत्रित करतोय माजी सरपंच सन्माननीय प्राध्यापक अरुण खंडागळे सर यांना. आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं.
माळशिरस तालुक्याचे भाग्यविधाते सहकार महर्षी शंकररावजी मोहिते पाटील यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आजच्या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयदादा, विचारमंचावरती उपस्थित असलेले आदरणीय भैयासाहेब, आदरणीय आमदार साहेब, विचारमंचावरती सर्वच उपस्थित असलेले मान्यवर, नवनिर्वाचित सर्व उमेदवार आणि अकलूज परिसरातील मोहिते पाटील कुटुंबियावरती भरभरून प्रेम करणाऱ्या माझ्या बंधू भगिनींनो, अकलूज ग्रामपंचायत आशिया खंडामध्ये एक नंबरची ग्रामपंचायत म्हणून आपल्या ग्रामपंचायतीला नावलौकिक प्राप्त झालेला होता. हा नावलौकिक केवळ विकासामुळे अकलूज ग्रामपंचायतीचं नाव आशिया खंडात एक नंबर झालेलं होतं. मला सांगावंसं वाटतं, विरोधक म्हणतात अकलूजमध्ये दहशत आहे. हो, दहशत आहे. मोहिते पाटलांची दहशत ही विकास करण्यासाठी आहे आणि या दहशतीमुळंच अकलूजमध्ये ग्रामपंचायतीला आशिया खंडात एक नंबरचं स्थान त्या ठिकाणी प्राप्त झालं होतं. विकासाच्या बाबतीमध्ये मोहिते पाटलाचा नाद आजपर्यंत कोणीच करू शकलेलं नाही. एवढं मोठं RTOचं ऑफिस पूर्वी आपल्याला पंढरपूरला जावं लागायचं. हे ऑफिस अकलूजमध्ये आणण्याची किमया आदरणीय दादांच्यामुळे घडलेली आहे. आदर्श अशी कृषी उत्पन्न बाजार समिती आपल्या अकलूजमध्ये आहे.
मुंबईनंतर पहिला स्विमिंग पूल आदर्श बघण्यासारखा आपल्या अकलूजमध्ये या ठिकाणी झालेला आहे. अकलूजचं वैभव पाहण्यासाठी बाहेरून लोक ह्या अकलूजमध्ये येतात आणि विरोधक म्हणतात विकास विकास विकास. अरे विकास म्हणजे नेमकं काय? याच्या पलीकडे दुसरा विकास तुम्ही कोणता करणार आहे? आदरणीय दादांनी जवळजवळ 48 दिवस या ठिकाणी उपोषण करून अकलूज ग्रामपंचायतीचं या ठिकाणी नगर परिषद व्हावी यासाठी आपण सगळ्या अकलूजकरांनी साखळी उपोषण केलं आणि आपल्या या नगर परिषदेमध्ये रूपांतर झालं. रूपांतर झाल्यानंतर 5 वर्ष नगर परिषदेवरती प्रशासन होतं. प्रशासन असताना सुद्धा केवळ आदरणीय विजयदादांच्या माध्यमातून आपल्या अकलूज नगर परिषदेला कोट्यावधीचा निधी प्राप्त झाला. सुरुवातीला पाणी पुरवठ्यासाठी निधी दिला जातो, नंतर गटारेसाठी निधी दिला जातो आणि नंतर रस्त्यासाठी निधी दिला जातो. परंतु मोहिते पाटलांची किमया अशी आहे की त्यांनी एकाच वेळेस पाणी पुरवठ्यासाठी निधी आणला, गटारीसाठी निधी आणला आणि रस्त्यासाठी निधी आणला. आणि ही किमया केवळ आणि केवळ मोहिते पाटील कुटुंबियामुळेच झालेली आहे. आणि मला खात्री आहे की अकलूजमधले आपले 26 + 1 27 हे उमेदवार समोरच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त होणार आहे 100%. हा पहिल्या केवळ नारळ फोडण्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालेला जनसमुदाय आहे. अजून सुरुवात व्हायची आहे, तोपर्यंत एवढा समुदाय आहे. निकाल आपल्या समोर आहे. उद्याचा 3 तारखेचा गुलाल आपलाच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय खंडागळे सर. सर्व वक्त्यांना विनंती आहे, आपलं मनोगत आपण मुद्देसूद थोडक्यामध्ये मांडायचं. यानंतर मनोगत व्यक्त करण्यासाठी मी आमंत्रित करतोय सन्माननीय मुक्ताभाई कोरबू साहेब यांना. या प्रसंगी आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं.
जमलेल्या माझ्या सर्व मतदार बंधू भगिनीनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांचे देवता म्हणून ज्याला आपण पूजतो ते आमच्या सर्वांचे आदरणीय थोरले दादासाहेब, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, कारण की सर्वांचे नाव घेत बसलो तर पुढचे वेळ मिळणारे वेळ कमी मिळतील, या कारणाने सर्व मंच मान्यवर. मित्रांनो, आत्ताचे सरपंच साहेबांनी सांगितलं हा दहशतवाद मोहिते पाटलांचा आहे. अरे आता जे चालू प्रक्रियामध्ये ज्या भारतीय जनता पार्टीने मोहोळ तालुक्यामध्ये जी दहशत केली त्याला तुम्ही काय म्हणणार? एक महिलेला नगराध्यक्षाच्या उमेदवार होत्या, त्या महिलेंना तुम्ही फॉर्मसुद्धा दाखल करायला दिला नाही. त्या माझ्या भगिनीला 50 पोलीस डिपार्टमेंटचा बंदोबस्त घेऊन त्या बिचारीला फॉर्म भरावा लागला आणि त्या फॉर्म भरत असताना स्वतःचा मुलगा आपला सूचक ठेवला आणि ह्या राजकीय नेते मंडळांनी, दहशतगर्दांनी त्या बिचारीचा मुलाचा फॉर्म, सूचक असलेला फॉर्म देखील बाद केला. ह्याला म्हणतात खऱ्या अर्थाने दहशत. अरे मित्रांनो, मोहिते पाटलांनी दहशत केली, ही दहशतीचं फळ आहे. सर्व जाती धर्माला घेऊन न्याय द्यायचं काम केलं, ही तुमच्यासमोर चित्र आहे. मित्रांनो, अकलूजच्या विकासाबद्दल जर बोलायचं म्हणलं, ही कालचे आलेले आहेत, ह्यांनी अकलूजचा इतिहास आम्हाला सांगून अकलूजच्या जनतेला तुम्ही दहशत दाखवून, कारण की तुम्हीच एका प्रकारे मतदाराविषयी दहशत निर्माण करता आणि जे तुमचे फोन करून दम देता, तुझं आम्ही असं करू, आम्ही तसं करू. अरे मित्रांनो, तुम्ही तर बाहेरचे आहे, आम्ही तर गावचे आहे. तुम्ही आमच्या गावामध्ये येऊन दहशत निर्माण करता आणि आमच्यावर बोट दाखवता की तुम्ही दहशत निर्माण करता. काय दहशत मोहिते पाटलांनी तुम्हाला केली? अरे दहशत असती म्हणून तर तू आमदार झाला, खासदार झाला आणि तू दहशतीचा चांगला रूप बी बघितला आणि दहशतीचा वाईट रूप. आणि तुला तर आता इथनं कसं पाठवायचं आहे ती सगळ्या पद्धतीने नियोजन झालेलं आहे. मित्रांनो, माझ्या मतदार बंधू आणि भगिनीला मी एवढंच सांगेन की आपण कसल्याही अफवेवर विश्वास ना ठेवू नये. इथं ती चाललंय, इथं ही होणार आहे, इथं ही होतंय. मित्रांनो, आपले खासदार साहेब इथं मजबूत आहेत, आपले आमदार इथं आहेत, आपले सर्व नेते मंडळी या ठिकाणी तुमच्या हाकेला जागणारी लोक आहेत. म्हणून माझ्या मतदार बंधू भगिनीला मी एवढीच विनंती करेल की आपण कुठल्याही गोष्टीचा दबाव तंत्रामध्ये बळी पडू नये. आपला नेता सक्षम आहे, आपला माणूस आपला नगरसेवक, आपला माणूस आपला नगराध्यक्ष, ही संकल्पना घेऊन आपण पुढे जाणार आहे. आपल्याला प्रचारची वेळ कमी आहे. आजपासून आपला उद्यापासून प्रचार चालू होईल. गाव भेटी होतील, प्रभागमध्ये भेटी होतील. त्या पद्धतीने आपल्याला कसं मतदारांचं मतदान करून घ्यायचं आहे. मी रात्रीसुद्धा बंगल्यावर बोललो, ज्या कार्यकर्त्याला आपण 60 मते दिल्यात त्या मतावर आपण मतदान बूथपतूर अनुसार आपल्याला त्या मतदाराच्या संपर्कामध्ये राहावं लागणार आहे. मित्रांनो, गफलतमध्ये राहायची वेळ नाही. आपल्या पुढं कुठलाही चॅलेंज नाही आहे, परंतु ही आपली पहिली निवडणूक आहे. आपली पहिली निवडणूक आपण ताकदीने जर लढलो तर ही बोऱ्या बिस्तार कधी गुंडाळतील ह्याची तारीख तर आपण येणाऱ्या 4 तारखेला सांगू शकतो. पण जाता जाता मला एवढंच सांगायचं आहे, ज्या मोहिते पाटलांनी चालू नगर परिषदच्या प्रक्रियेमध्ये सर्वप्रथम मी नेतृत्वाचा ह्या कारणाने आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला पहिल्या नगर परिषदेमध्ये 4 जागा द्यायचा प्रयत्न केला आणि 4 जागा दिल्या. म्हणून मी मुस्लिम समाजाच्या वतीने सर्व नेतृत्वांचा आभार व्यक्त करतो. अशाच सर्व जाती धर्माला घेऊन चालणारी हे की घराणं आहे आणि या घराण्यामध्ये आता त्याला उद्यापासून प्रत्युत्तर देऊ आम्ही आमच्या पद्धतीने. आता ही उत्तर द्यायची वेळ नसल्या कारणाने मी जास्त काय बोलत नाही. नेतृत्वाने बोलायची संधी दिली त्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्माननीय कोरपू साहेब. यानंतर आपल्याशी संवाद साधण्यासाठी मी आमंत्रित करतोय सन्माननीय इंद्रराज जोशी साहेब यांना. या प्रसंगी आपण आपलं मनोगत व्यक्त करावं अशी या ठिकाणी आपणास विनंती.
आदरणीय मोठे दादा, त्याचप्रमाणे खासदार माननीय धैर्यशील भैया, आमदार श्री जानकर साहेब, त्याचप्रमाणे स्टेजवर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय सदस्य, आज अकलूजमध्ये काही अपप्रचार होतोय की व्यापाऱ्यांना दहशतीमध्ये राहावं लागतं. दहशत कोणाचीही निश्चित आम्हाला समजेना, कारण खरं तर आपण बाहेरून येता, दहशत निर्माण करता, हीच खरी दहशत आहे. जर मोहिते पाटलांची दहशत असती तर आपल्याला इथं गावात पावले टाकता आलं नसता. किंवा व्यापाऱ्यांनाही मी अभिमानाने सांगू इच्छितो की आपली कृषी उत्पन्न बाजार समिती ही महाराष्ट्रामध्ये आज 4 नंबरवर आहे. त्याचप्रमाणे इथं उपस्थित असलेले व्यापारी, तर व्यापार सर्वच बाबतीत आजही अकलूज मुंबई, पुणे नंतर सोलापूरपेक्षा जास्त मोठ्या प्रमाणावर व्यापार अकलूजमध्ये चालतो. त्याचप्रमाणे डॉक्टर लोक असतील तर दहशत ही अकलूजला माहीतच नाही खरं तर. पण आता ह्या लोकांनी इतका मोठा प्रचार चालू केला आहे, दहशत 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 मुक्त. आम्हाला खरं तर आपल्यापासून मुक्ती हवी आहे की आपण बाहेरून येऊन आमच्या गावामध्ये काही करू नये. आणि दहशत म्हणचाल तर एक आदरयुक्त दहशत ही कधीही असलीच पाहिजे, त्याप्रमाणे ते आहे. आणि आदरयुक्त दहशत एवढ्यासाठी की शिस्त त्याशिवाय लागत नाही. आदरणीय भैया असतील, मोठे दादा किंवा इथं असणारे प्रत्येक मोहिते पाटील कुटुंबातील सदस्य हे एक प्रकारे गावाच्या विकासासाठीच प्रयत्न करतात हे अगदी निश्चित आहे. आम्ही सर्व व्यापारी बंधू, त्याचप्रमाणे अजून एक मला गोष्ट सांगावीशी वाटते, अल्पसंख्याक असूनसुद्धा जैन समाजाला प्रत्येक निवडणुकीमध्ये एक प्रतिनिधित्व देण्याचं काम नेहमीच मोहिते पाटील कुटुंबियांनी केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे अतिशय आभार मानतो. त्याचप्रमाणे आम्ही निश्चित व्यापारी, सर्व व्यापारी बंधू, अगदी प्रत्येक असोसिएशन, प्रत्येक व्यापारी हे निश्चितपणे आपल्या पाठीशी उभा आहेच, राहील याची अत्यंत ग्वाही आम्ही निश्चित देऊ शकतो. त्याचप्रमाणे जैन समाजाच्या वतीनेही मी आपल्याला निश्चित आश्वस्त करू शकतो की आम्ही कायमच आपल्या पाठीशी आहोत आणि राहणारच आहोत, त्याबद्दल कधीही किंतु परंतु नाही आहे. आणि मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दलही मी स्टेजचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्माननीय जोशी साहेब. यानंतर आपल्याशी संवाद साधण्यासाठी मी आमंत्रित करतोय युवा नेते सन्माननीय ॲडव्होकेट रणजित भोसले साहेब यांना. आपण या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं.
अकलूज नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 शरदचंद्रजी पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि मित्रपक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मित्रपक्षाच्या वतीने आयोजित केलेल्या या प्रचार सभाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले सोलापूर जिल्ह्याची अस्मिता आणि तुमचा आमचा स्वाभिमान आदरणीय विजयसिंहजी मोहिते पाटील साहेब, माळशिरस तालुक्याचे जाणते राजे आदरणीय जयसिंह मोहिते पाटील साहेब आणि माढ्यावर सोलापूर आणि माढ्यावर सोलापूर देणारे आणि सोलापूर जिल्ह्यात ठासून 5 आमदार आणणारे तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके नेते खासदार धैर्यशील राजसिंह मोहिते पाटील साहेब, आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अतिशय जोमाने विकास करणारे आदरणीय शिवतेजसिंह मोहिते पाटील साहेब आणि ज्यांनी राजकारणामध्ये नुकतंच पाऊल प्रभाग क्रमांक 5च्या माध्यमातून या ठिकाणी ठेवलं आणि नगर परिषदेच्या माध्यमातून तरुण चेहरा या ठिकाणी पुढे येतो ते सयाजीराजे मोहिते पाटील आणि शिवसेना पक्षाचे सर्व जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष आणि उपस्थित गेली अनेक पिढ्या मोहिते पाटलांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून अगदी ताकदीने उभे असलेले तुम्ही सर्व या ठिकाणी अकलूजचे नागरिक. मित्रांनो, आता निवडणुकीचा हंगाम सुरू झाला आहे आणि त्याआधीच एक 15 दिवस पोस्टर बॉयजने पोस्टर बॉयज सुरू केलेला आहे आणि विविध फेसबुकच्या माध्यमातून असू द्या किंवा कुठल्याही माध्यमातून तो आपल्याला डिवचण्याचं काम करतोय. पण तो डिवचला जरी असला तर याआधी.